नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. ज्यावेळेस वातावरणामध्ये अचानक बदल होतो तर त्या वातावरणाचा जनावराच्या शरीरावर ताण येतो, ज्याला आपण स्ट्रेस म्हणतो, आणि त्यामुळे जनावराची रोगप्रतिकार क्षमता जी असते किंवा रोगप्रतिकार शक्ती ज्याला आपण म्हणतो तर ती कॉम्प्रोमाइज होते, म्हणजे कमी होते. इम्युनिटी जनावराची कमी होते आणि त्यामुळे जनावर वेगवेगळ्या आजारास लवकर बळी पडतात. तसेच खास करून जसे की पावसाळ्याचे वातावरण असते तर पावसाळ्याच्या वातावरणामध्ये जेव्हा एकसारखा पाऊस चालू असतो तर त्यावेळेस जनावरांमध्ये बिमार पडण्याचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेले आपल्याला दिसून येते. एवढेच नाही तर पावसाळा संपल्यानंतर ज्यावेळेस हिवाळ्याला सुरुवात होते म्हणजे त्यावेळेस सुद्धा वातावरणात बदल होतो, अचानक थंडी पडायला सुरुवात होते. तर अशा वेळेस म्हणजे कोणतेही वातावरण ज्यावेळेस अचानकपणे बदलते तर त्यावेळेस जनावरांच्या शरीरावर त्याचा स्ट्रेस येतो, त्याला त्या वातावरणाशी जुळवून घ्यायला, त्या वातावरणाशी ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो आणि त्या पिरियडमध्ये जनावरांची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन जनावर कोणत्याही आजारास लवकर बळ बळी पडते. तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की पावसाळ्यामध्ये अशाच प्रकारे जसे की जनावरांमध्ये संडास लागणे किंवा जनावराला सर्दी खोकला निमोनिया वगैरेचा प्रॉब्लेम होणे, तर हे कॉमन प्रॉब्लेम पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तसे तर भरपूर रोग आहेत की जे ज पावसाळ्यात जनावरांमध्ये होतात, पण आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे जनावरात होणारा सर्दी खोकला. तर त्याचा आपण कशा प्रकारे उपचार करायला पाहिजे, जर आपण उपचाराला विलंब केला तर काय होऊ शकते आणि त्याचा आपण काही प्रतिबंध करू शकतो का किंवा काही घरगुती उपाय आपण त्याचा करू शकतो का, यावर सुद्धा आपण आज बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जनावरांमध्ये ज्या वेळेस सर्दी खोकला होतो तर त्यावेळेस जनावराला आपल्याला जनावरांमध्ये काय काय लक्षणे पाहायला मिळतात. तर सर्दी खोकला तर आपल्याला हे वरून दिसणारे लक्षण आहेत, पण हे प्रमाण ज्यावेळेस जास्त होते किंवा ज्यावेळेस सिव्हिअरिटी वाढते तर अशा वेळेस जनावराला निमोनिया होऊ शकतो. म्हणजे ते इन्फेक्शन जे आहे ते लंगपर्यंत पोहोचून जनावराला निमोनिया होऊ शकतो. तर त्यावेळेस आपल्याला जनावराला सर्दी खोकला याचबरोबर जनावरामध्ये श्वास घ्यायला त्रास होणे, जनावराला ताप येणे, जनावराचे खाणेपिणे कमी होणे, जनावर जर दूध देणारे असेल जसे की गाय म्हैस असेल तर दुधाचे प्रमाण कमी होणे, एकतर जनावराचे खाणेपिणे कमी होते किंवा खाणेपिणे बंद होते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्या जनावराचे योग्य उपचार आणि निदान करणे गरजेचे असते. तर जसे की गाय म्हैस शेळ्या मेंढ्या या सगळ्या जनावरांमध्ये हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आपण जर जनावराची पावसाळ्यामध्ये व्यवस्थित काळजी घेतली तर आपण या होणाऱ्या त्रासापासून वाचू शकतो. जनावराला आपण बरेचदा आपण बघतो की बरीच जनावरे ही पाण्यात उघड्यावर बांधलेली असतात. बारा बारा तास चोवीस चोवीस तास जर जनावर असे उघड्यावर पाण्यात बांधून ठेवले तर त्यामुळे जास्त प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. तर शक्य तेवढे आपण जनावराला कोरड्या आणि स्वच्छ जागेत ठेवावे. त्याला जे डास किंवा जे इतर चावणारे कीटक माशा असतात यापासून सुरक्षित ठेवावे. म्हणजे आपण जिथे ज्या गोट्यामध्ये जनावराला बांधतो तर तिथे आपण लिंबाचा आणि तुळशीच्या पानाचा जर धुपट केला तर हे जे बाह्य परजीवी असतात तर यापासून आपल्या जनावरांना त्रास होणार नाही आणि यांच्यापासून जे पसरणाऱ्या बिमाऱ्या आहेत, जे रोग आहेत त्यापासून सुद्धा आपण आपल्या जनावराला वाचवू शकू. तर आता आपण बोलूया की जनावराला सर्दी खोकला ताप जर ज्यावेळेस झाला किंवा याच्याही पुढची स्टेप झाली म्हणजे निमोनिया झाला तर आपण त्या जनावराचे उपचार कशा प्रकारे करणार. जर जनावराचे टेम्परेचर एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा पर्यंत अशा कंडिशनमध्ये जाऊ शकते. तर लक्षणावरून आपण ज्यावेळेस जनावर खात नाही, जनावराला खोकला आहे, जनावराला सर्दी झाली, जनावराचे दूध कमी झाले, जनावराला श्वास घ्यायला त्रास होत आहे किंवा जनावर श्वास जे आहे ते जलद गतीने घेत आहे, तर अशा वेळेस आपण ओळखू शकतो की जनावर आपले आजारी आहे, जनावराला निमोनिया झालेला आहे किंवा जनावराला कोणती तरी बिमारी झालेली आहे. तर अशा वेळी त्वरित आपण आपल्या पशुवैद्यकाला बोलवून त्याचे उपचार करून घेणे गरजेचे आहे. तर आपण आता बोलूया की आपण यावर काय उपचार करू शकतो. तर सगळ्यात आधी ज्यावेळेस आपल्या जनावराला सर्दी ताप खोकला हा प्रॉब्लेम सुरू होतो तर आपण त्यावेळेस त्याला सगळ्यात अगोदर काय करायला पाहिजे तर पाणी गरम करून, पाणी आपल्याला एवढं गरम करायचं आहे की त्यामधून वाफा निघायला लागेल आणि त्यामध्ये आपल्याला निलगिरी तेल किंवा टर्पेंटाइन तेल किंवा दोन्हीही मिक्स करून आपण त्याचा वाफारा त्या जनावरास देऊ शकतो. तर त्यामुळे काय होईल, त्याची श्वासनलिका जी आहे ती मोकळी होईल आणि जनावराला श्वास घ्यायला त्रास होणार नाही.
तर हा झाला आपला घरगुती उपाय. पण याचबरोबर आपल्याला त्या जनावराची ट्रीटमेंट करून घेणे खूप गरजेचे असते. तर त्यामध्ये आपल्याला जनावराचा ताप कमी करण्यासाठी जसे की आपण माझ्या हातामध्ये हे इंजेक्शन बघू शकता, मेलॉक्सिकॅम ज्या ज्याच्यामध्ये कंटेंट असते, तर आपण हे मेलॉक्सिकॅम कंटेंट असणारे कोणतेही इंजेक्शन या ठिकाणी आपण वापरू शकता. तर ते zero point two to zero point three M G per K G body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर, सबकट, इंट्राव्हेनस या रूटने आपण त्याला लावू शकतो. किंवा याचबरोबर आपण मेलॉक्सिकॅम पॅरासिटामॉलचे कॉम्बिनेशन असलेले इंजेक्शन जे मिळते मार्केटमध्ये, तर ते आपल्याला इंट्रामस्क्युलर द्यायचे असते. तर ते कोण्याही कंपनीचे इंजेक्शन असो ज्यामध्ये मेलॉक्सिकॅम आणि पॅरासिटामॉल कॉम्बिनेशन असते, तर त्या कंपनीच्या ज्या सल्ल्यानुसार त्याच्यावर जो डोज आणि रूट दिलेला असतो त्यानुसार आपल्याला त्याचा वापर करायचा असतो. कारण कंपनी बदलली की त्याचा रूट बदलतो. काही इंजेक्शन इंट्रामस्क्युलर असतात, काही इंट्राव्हेनस असतात, काहीचे दोन्ही रूट असतात, काहीचा सबकट रूट असतो. तर हे आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच, डॉक्टरांकडूनच करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपण जसे की माझ्या हातामध्ये इंजेक्शन बघू शकता, हे क्लोरफेनिरामाइन मॅलेटचे इंजेक्शन आहे. तर हे इंजेक्शन सुद्धा आपण दहा ते पंधरा एम एल मोठ्या जनावरांमध्ये हे इंट्रामस्क्युलर रूटने लावायचे असते. नंतर अशा केसेसमध्ये आपल्याला अँटीबायोटिक देणे खूप गरजेचे असते. तर त्यावेळेस आपण अँटीबायोटिकचा उपयोग जसे की माझ्या हातामध्ये आपण बघू शकता एन्ड्रोफ्लॉक्झेसिन, तर ज्याही इंजेक्शन कोणत्याही नावाने असो, एन्ड्रोफ्लॉक्झेसिन कंटेंट असलेले इंजेक्शन आपण या ठिकाणी साडेसात M G per K G body वेटच्या हिशोबाने आपल्याला लावायचे असते आणि हे आपण इंट्रामस्क्युलर रूटने लावू शकतो. तर जसे की मी आपल्याला अगोदरही सांगितले की जे त्या इंजेक्शनचे जे इंडिकेशन असते त्यावर जे लिहिलेले असते तर त्या रूटने आपल्याला ते इंजेक्शन द्यायचे असते. तर आपण एन्ड्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शनचा वापर करू शकता. जर गाभण जनावर असेल, जसे की गाय म्हैस असेल आणि ती गाभण असेल किंवा शेळी मेंढी असेल ती गाभण असेल, तर आपण त्यावेळेस कोणते इंजेक्शन द्यायला पाहिजे? तर जसे की आपण माझ्या हातामध्ये बघू शकता ॲमॉक्झिसिलिन सल्बॅक्टम हे इंजेक्शन, या कॉम्बिनेशनचे कोणतेही इंजेक्शन आपण वापरू शकता. तर हे इंजेक्शन आपल्याला ten M G per K G body weight या हिशोबाने आपण इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस रूटने देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण त्या जनावराचा उपचार करू शकतो. आणि हा उपचार केल्यानंतर हे अँटीबायोटिक आपण जे मी सांगितले एन्ड्रोफ्लॉक्झेसिन किंवा ॲमॉक्झिसिलिन आणि सल्बॅक्टम, तर हे दोनपैकी कोणतेही एक अँटीबायोटिकचा आपण उपयोग करू शकता. तर ॲमॉक्झिसिलिन आणि सल्बॅक्टम हे इंजेक्शन आपण गाभण जनावरांमध्ये सुद्धा वापरू शकतो.
निमोनिया जर खूप सिव्हिअर असेल तर अशा केसेसमध्ये आपण सेफ्टिओफर सोडियम या इंजेक्शनचा सुद्धा वापर करू शकतो आणि याचा dose one point one to two point two M G per K G body weight या हिशोबाने आपण हे इंजेक्शन लावू शकतो. तर या इंजेक्शनचा जे रूट आहे तर हे इंजेक्शन आपण इंट्रामस्क्युलर किंवा सबकट रूटने देऊ शकतो. आपण हे इंजेक्शन इंट्राव्हेनस रूटने कधीही देऊ शकत नाही, ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात ठेवावी. तर ज्याप्रमाणे मी आपल्याला सांगितले की एन्रोफ्लॉक्झेसिन, ॲमॉक्झिसिलिन आणि सॅल्बॅक्टम आणि सेफ्टिओफर या तिन्ही अँटीबायोटिकपैकी आपल्याला कोणत्याही एका अँटीबायोटिकचा कंडिशननुसार फक्त एका अँटीबायोटिकचा उपयोग करायचा असतो आणि सोबत आपल्याला मेलोनेक्स म्हणजे मेलॉक्सिकॅम आणि क्लोरफेनिरामाइन मॅलिएट ही इंजेक्शन लावायचे असते. तर यामुळे जनावराला लवकर आराम मिळतो, जनावर लवकर त्वरित बरे होण्यास मदत होते. धन्यवाद.